सोलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथील विद्यार्थ्यांना जात पडताळणी संदर्भात येणाऱ्या अडचणीबाबत रिपाईचे नेते राजाभाऊ सरवदे यांनी अधिकारी वर्गास सूचना केल्या.
शैक्षणिक नूतन वर्षाच्या प्रवेशासाठी जात पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक असताना सोलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथं विद्यार्थ्यांची तारांबळ उडाली असून विद्यार्थ्यांची आणि पालकांची गैरसोय होत असल्यानं आणि पुढे जाऊन विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून राजाभाऊ सरवदे यांनी प्रत्यक्षात समाज कल्याण ऑफिस इथं भेट दिली आणि जात पडताळणी समितीचे अध्यक्ष डॉक्टर BJ Pawar यांच्याशी सविस्तर चर्चा करून विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र लवकरात लवकर द्यावीत असे आदेश दिले. तसंच पालकांना आणि विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये याची दक्षता घ्यावी असं सांगितलं. यावेळी विद्यार्थ्यांचे सर्व प्रश्न मार्गी लावून त्यांना लवकरात लवकर पडताळणी प्रमाणपत्र दिले जातील असं जात पडताळणी समितीनं आश्वासन दिलं. याप्रसंगी विद्यार्थी आणि पालकांनी राजाभाऊ सरवदे यांचे आभार मानले.